काय हे, किती उशीर, एक वाजला.
अगं काय करू, तुला माहिती आहे ना ह्या महिन्यात शिवांशी फी भरायची आहे, म्हणून ओव्हरटाईम करत थांबलो.
अहो पण किती हाल करताय स्वतःचे.
जाऊ दे ग, तू जेवायला वाढ.
मम्मी पप्पा कुठे?
बाळा, पप्पा कामाला गेला रे.
आज संडे ना, आज का गेला?
अचानक काम आलं ना म्हणून जावं लागलं.
काय मम्मा?
मुकी मुकी माया त्याची.
मम्मा बरोबर तर पप्पा पण फिरायला गेले.
आज शिवांश गाडी बघून खूप खुश होईल.
अरे वा, पप्पा आला ना की आपण पण जाऊया. हा.
काय नको पप्पा सोबत. काय करतो तू माझ्यासाठी? त्याने काहीच नाही केलं नाही. मग आता नकोय. I hate पप्पा.
शिवांश, अरे काय बोलतोयस तू हे?
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया.